दिवाळी जवळ आली होती. घरात रेशन अजिबात नव्हते. मी विधवा बाई होते. खूपच जास्त त्रासात होते की काहीही न खाल्ल्याशिवाय मुलं दिवाळी साजरी कशी करतील. दोघेही मुले अजून खूप लहान होती. मी माझ्या मोठ्या भावाच्या घरी गेले, जेणेकरून त्याच्याकडून मदत घेता येईल. पण मला पाहताच वहिनीने मला खूप अपशब्द सुनावले. ती म्हणाली, आम्ही कोणत्याही अनाथांचे ठेके घेतलेले नाही आणि मला दारातूनच हाकलवून दिले. जरी माझा भाऊ खूप श्रीमंत होता. मी रडत ओरडत तशीच रिकाम्या हाताने घरी परत आले. पण दुसऱ्याच दिवशी माझे भान उडाले, जेव्हा भावाचा फोन आला आणि तो रडत म्हणाला, आई, भाकरी कधी तयार होईल? आता तर पोटात दुखू लागले आहे. माझी छोटी मुलगी, जी फक्त तीन वर्षांची होती, मोठ्या हळव्या नजरेने माझ्याकडे पाहत होती. घरात ना पीठ होते ना काही खाण्यापिण्याचे सामान. पाणी पिऊन आणि मुलांना पाजून मी त्यांना हेच समाधान देत होते की रात्री भाकरी देईन. आता तर रात्रीचे नऊ वाजले होते. मुले उपाशीपोटी तडफडत होती आणि माझे हृदय तुटून जात होते. मी कधीच नव्हते इच्छित की माझी मुले उपाशी राहावीत, पण माझ्या हातात तरी काय होते? अनेकदा प्रयत्न केला की हिंमत गोळा करून भावाच्या घरी जावे, पण हिंमतच होत नव्हती. जेव्हापासून मी विधवा झाले तेव्हापासून एका पैशाला देखील मोहताज झाले होते आणि माझ्या सासरच्या लोकांनी मला धक्के मारून दोन मुलांसह घरातून बाहेर काढले होते. भावाने तर मागे वळून हे विचारण्याची तसदीही घेतली नव्हती की बहीण जिवंत आहे की मरून गेली. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. बरं झालं मी माझ्या लहान मुलीला छातीशी धरले आणि मजबुरीने घराबाहेर पडले. शेजाऱ्यांच्या दारावर टकटक केली. समोर आशा काकी दार उघडून उभे राहिली. मला पाहताच तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या. ती म्हणाली, काय हवंय? मी म्हणाले, काकी, फक्त दोन पोळ्या द्या. शिळे तुकडे असतील तरी चालतील. मी मुलांना पाण्यात भिजवून खाऊ घालेन. सकाळपासून काहीच खाल्ले नाही. देवासाठी आमच्यावर दया करा. कदाचित तिच्या मनात दयाळूपणा उमटला असेल. तिने दोन सुकलेल्या पोळ्या मला दिल्या. ती म्हणाली, हेच आहे आता. आता दार वाजवू नकोस. सशक्त असूनही तुला भीक मागायला लाज नाही का वाटत? मी माझे अश्रू पुसले आणि घरी आले. माझ्या हातात पोळ्या पाहून मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर पसरली. पण पोळी खूपच सुकलेली होती. मी थोड्याशा पाण्यात भिजवून ती मऊ केली. मग अश्रू ढाळत मी माझ्या मुलांच्या तोंडात घास भरवले. बिचारी तीच पोळी चावत चावत पाण्याबरोबर गिळत होते आणि माझे हृदय अश्रूंनी रडत होते. गरिबीसारखी विचित्र गोष्ट दुसरी नाही आणि या गरिबीत जर कोणी विधवा आणि बेसहाऱ्यांची दया केली नाही तर अशा सख्ख्या भावाचा उपयोग तरी काय? माझ्या मनातून एक हुंकार निघाला. माझ्या मुलांनी फक्त एवढेच घास घेतले की पोटाला थोडेसे समाधान मिळावे. दोन मुले किती पोळी खाऊ शकतात? प्रत्येकाच्या वाट्याला एक पोळी आली होती. मग ते पाणी प्यायले आणि अंगणात अंथरूण टाकून झोपी गेले. अजूनही त्यांचे ओठ कोरडेच होते. अजूनही माझे मुले झोपेत पुन्हा पुन्हा आपल्या पोटावर हात फिरवत होती. कदाचित भूक अजूनही बाकी होती. पोट अजूनही अन्न मागत होते. पण आता मी काय करू हा प्रश्न उभा राहिला.
माझी गणना त्या लोकांमध्ये होत नव्हती जे भीक मागून पैसा गोळा करतात आणि जगासमोर आपले दुःख मांडतात. माझा आत्मसन्मान मला हे कधीच करू देत नव्हता. मी लोकांच्या घरात कामही केले. असं नाही की मी मेहनतीपासून दूर पळाले. मी मुलांना घेऊन कामासाठी बाहेर पडायचे आणि लोकांच्या घरात काम करायचे. पण मोठ्या घरांचे मोठेच नियम असतात. श्रीमंतांसाठी वेगळे आणि गरिबांसाठी वेगळे. मी नेहाताईच्या घरी काम करत होते. तीही माझ्यासारखीच तरुण आणि दोन मुलांची आई होती. तिचा नवरा देखील माझ्या नवऱ्याच्याच वयाचा होता. माझा नवरा चौकीदार होता. आपल्या मालकाच्या घराची रक्षा करताना चोरांच्या हल्ल्यात मरण पावला. पण त्या मालकाने आम्हाला फक्त काही आश्वासने दिली, त्यापलीकडे काहीही नाही. मी काम करू लागले, पण नेहाताईच्या नवऱ्याच्या अश्लील नजरा माझ्यावर असायच्या. एकदा मी कामावर गेले तेव्हा नेहाताई कुठेतरी बाहेर गेली होती. तेव्हा तिचा नवरा माझ्याजवळ आला आणि माझा हात पकडला. मी म्हणाले, साहेब, कृपया माझा हात सोडा. मी अशा प्रकारची स्त्री नाही. मी कष्ट करते आणि माझ्या मुलांचे पोट भरते. तो म्हणाला, मेहनतीने तुला मिळते तरी काय? पूर्ण दिवस घाणेरडे भांडी घासून, कपडे धुवून, घराची साफसफाई करून महिन्याला फक्त पाच सहा हजार. यात तुला काय मिळते? काही तास माझ्यासोबत घालव, मी तुला वीस हजार देईन. मी म्हणाले, साहेब, माझा हात सोडा. मी माझ्या मुलांना इमानदारीचीच भाकरी खाऊ घालते. मी माझे रक्तपाणी एक करून कमावते. मी तीन घरांमध्ये काम करते. प्रत्येक स्त्री विक्रीसाठी नसते. मी जबरदस्तीने त्या माणसाच्या हातातून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, आज तुला सोडणार नाही. तुझी इच्छा असो वा नसो. माझी इच्छा तर तेव्हापासून बिघडली आहे जेव्हापासून मी तुला पाहिले आहे. हे म्हणताच त्याने मला जबरदस्तीने खोलीत नेले. मी ओरडू लागले तर त्याने माझ्या तोंडावर हात ठेवला. तो म्हणाला, तू जर आवाज केला तर तुझा गळा दाबून ठार मारीन. मग त्याने मला खोलीत ढकलले. दार बंद करून कडी लावली. तो काहीतरी करणार त्याआधीच फुलदाणी माझ्या हाताला लागली. मी ती उचलली आणि जोरात त्याच्या डोक्यावर मारली. त्याचे डोके फुटले, रक्त वाहू लागले. मी लगेच त्याला ढकलून मागे सरकले आणि दरवाजा उघडून बाहेर पळाले. तोपर्यंत तो माझ्या मागे आला नाही. मी मुख्य दरवाजा उघडून धावत घरी आले. घरात पोहोचताच मला रडू कोसळले. मला श्यामची खूप आठवण येत होती. तो होता तर कोणाची हिंमत नव्हती की कोणी माझ्यावर बोट उचलू शकेल किंवा वाईट नजरेने पाहू शकेल. पण तो गेल्यापासून परिसरातील लोकांनी माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहायला सुरुवात केली होती. काय करावे ते मला कळत नव्हते. माझे शिक्षणही तेवढे झाले नव्हते की बाहेर कुठे नोकरी मिळेल. भावाने मला शिकवलेच नव्हते. तो म्हणायचा, तू कोणती नोकरी करणार आहेस? मी शिकून मोठा अधिकारी होईन आणि तुला भरपूर हुंडा देऊन तुझे चांगल्या घरी लग्न लावून देईन. पण तसे काहीच झाले नाही.
भाऊ भरपूर शिकून अधिकारी झाला, पण वहिनी मोठ्या घराण्यातून आली होती. माझे वडील आई नव्हते. मी भावासोबत राहत होते. जेव्हापासून वहिनी आली तेव्हापासून ती मला तुच्छतेने पाहू लागली. ती म्हणायची, ही शिकलेलीही नाही, कोण तिच्याशी लग्न करेल? चांगल्या घरातील कोणीही हिला पसंत करणार नाही. भाऊ बायको आल्यावर पूर्णपणे बदलून गेला. त्याचे वागणे वेगळे झाले. त्यांनी माझे लग्न एका गरीब चौकीदारासोबत लावून दिले. पण मी त्याच्यासोबतही अगदी आनंदाने संसार केला. पण नशिबाला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. दोन मुलांची आई झाले होते. माझी छोटी मुलगी फक्त दोन वर्षांची होती तेव्हा श्याम मला सोडून गेला. माझा भाऊ अंत्यसंस्कार झाल्यानंतर थेट स्मशानातून आपल्या घरी गेला. वहिनीने तर एवढीही तसदी घेतली नाही की मला चार सांत्वनाचे शब्द बोलावे. ती तर माझ्या घरी आलीही नाही. दुःख वाटूनही घेतले नाही. मला समजले होते की भाऊ कधीच माझी मदत करणार नाही. मेहनत करायला हवी, पण इज्जतीच्या संकटात सापडल्यानंतर काम सोडावे लागले. आता समजत नव्हते की घर खर्च कसा भागवावा, काय करावे. दिवाळीचा महिना सुरू होणार होता आणि माझ्या घरी उपासमारीची वेळ होती. माझी मुले भुकेने तडफडत होती. आता मी एवढेच विचार करत होते की काश कोणी धान्य वाटप करेल तर किमान माझ्या मुलांचे पोट तरी भरेल. पण आमच्यासारख्या स्वतःचा सन्मान राखणाऱ्या लोकांचा कोणी विचार करत नाही. आम्ही स्वतःच्या सन्मानासाठी उपाशी मरतो, पण कोणाकडे हात पसरणार नाही. खूप मोठ्या संकटानंतर मी माझ्या मुलांच्या भुकेकडे पाहून पहिल्यांदाच परिसरातून दोन जुजबी पोळ्या मागितल्या होत्या. नाहीतर कसेही करून मी काहीतरी मिळवायचेच. कधी कोणाची भांडी घासायची, कधी एखादे छोटेसे काम करायचे. मी माझ्या शेजारी विचारले, जर कोणाला दिवाळीपूर्वी घराची साफसफाई करायची असेल तर मला सांगा, मी काम करेन. तेव्हा एका शेजारणीने म्हणाली, तुला ठेवतो तरी कोण कामाला? तुला गरज तरी काय होती नेहाताईच्या घरी चोरी करायची? आता मी तिला काय सांगणार होते की मी काहीही चोरले नाही. तिचा नवरा होता जो माझी इज्जत लुटण्याचा प्रयत्न करत होता. पण माझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवणार? जर मी हे सांगितले असते तर मला चारित्र्यहीन म्हणण्यात आले असते. आपल्या समाजात दोष फक्त स्त्रीलाच दिला जातो. दोष तिचा असो वा नसो, तिलाच गुन्हेगार ठरवले जाते. माझ्या बोलण्यावर कुणीही विश्वास ठेवला नसता. मी म्हणाले, मी चोरी केलेली नाही. त्यांचा गैरसमज झाला आहे. त्यांचा गैरसमज दूर करणे माझ्या हातात नाही. ती म्हणाली, एक ताई आहे, तिला फक्त काही दिवसांसाठी एक कामवाली पाहिजे. बाकी तिची कामवाली ठेवलेली आहे. ती फक्त सुट्टीवर गेली आहे. मी म्हणाले, ठीक आहे, मी काम करेन. मी त्या ताईच्या घरी गेले. तिने तिच्या घरातील भिंतीसुद्धा माझ्याकडून साफ करून घेतल्या. पाच दिवस मी घर झाडून धुवून स्वच्छ केले. पण शेवटी तिने मला फक्त पाचशे रुपये दिले. मी म्हणाले, ताई, फक्त पाचशे?
ती म्हणाली, तर अजून किती पाहिजे? माझा जीव देखील तुला काढून देऊ का? माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी एक हजार रुपयांचे रेशन दुकानातून घेतले होते, या आशेवर की ताई मला पैसे देईल आणि मी मागील पैसे फेडू शकेन. मला वाटले होते की ती मला भरपूर पैसे देईल, कारण मी तिच्या घरी दिवसाला पाच तास काम करत होते. पण तिने फक्त पाचशे रुपये दिले. मी रडू लागले. मी म्हणाले, ताई, दिवाळीचा महिना येऊ घातला आहे. देवासाठी माझ्या घरात रेशन तरी आणू द्या. मी एक हजार रुपयांचे उधारीवर सामान घेतले आहे. आता मी सलग पाच दिवस तुझ्या घरी काम करत आहे. संपूर्ण घर स्वच्छ करून ठेवले आहे आणि तू मला योग्य मोबदला दिलाच नाहीस. ती म्हणाली, चल निघ इथून. जितकी मेहनत केली आहे त्यापेक्षा जास्तच दिले आहेत. खूप विनवणीनंतर तिने फक्त हजार रुपये दिले, जे मी रेशनवाल्याला देऊन टाकले. मी त्याच्याकडून अजून सामान मागितले तर तो म्हणाला, उधार देणार नाही, फक्त रोख पैसे दे. तू नेहमीच उधारी घेतेस. जर उद्या तुला पैसे मिळाले नाहीत तर कुठून भरणार? मी रडत रडत घरी परत आले. मला आठवण आली की प्रत्येक दिवाळीला माझा भाऊ गरिबांना रेशन वाटतो आणि त्याचे खूप कौतुक होते. मी विचार केला, मीही त्याच्याकडे जाईन, कदाचित तो माझी मदत करेल. मी काळी चादर घेतली आणि भावाच्या घराचा रस्ता धरला. भावाचे घर आता दोन मजली झाले होते. मी त्या गल्लीतून गेले आणि खोल श्वास घेतला. माझे संपूर्ण बालपण त्या गल्लीमध्ये खेळण्यात गेले होते. मला कधी वाटले नव्हते की माझ्या मुलांच्या भुकेसाठी मला पुन्हा या गल्लीमध्ये यावे लागेल. जेव्हा वहिनीने मला सासरी पाठवले होते तेव्हा तिने माझ्या कानात सांगितले होते, आता माहेरचा विचार तुझ्या मनातून काढून टाक. आमच्याही स्वतःच्या जबाबदाऱ्या आहेत, आमच्याही गरजा आहेत. तू तुझ्या नवऱ्यावरच अवलंबून राहा. ही गोष्ट मी माझ्या मनाशी घट्ट ठेवली होती. कधी माहेरी गेले तरी वहिनीचे वागणे असे असायचे की माझ्या मनाला ठेच लागायची. ती मला स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी द्यायची. जेवण तर दूरच, कधी चहा देखील विचारला नाही. फक्त पाणी देऊन लगेच विचारायची, कधी जाणार? आम्हाला बाहेर फिरायला जायचे आहे. मी मुलांना घेऊन पुन्हा घरी परत यायचे. श्याम तर कधीच माझ्या माहेरी गेला नाही. तो म्हणायचा, तुझा भाऊ आणि वहिनी मला सन्मान देत नाहीत. मी उपाशी राहीन पण कोणाकडे हात पसरणार नाही. तुझ्या भावाचा आणि वहिनीचा नखरा बघ. आणि माझा एकच नियम आहे, जिथे सन्मान नाही तिथे पाऊल ठेवायचे नाही. मीही तसंच करायला लागले. स्वतःच्या घरातच समाधान शोधू लागले. कदाचित भावाचा स्टँडर्ड मोठा झाला होता, म्हणून त्याला माझ्यासारख्या गरीब बहिणीशी काही घेणं देणे नव्हते. मग मी कोणत्या तोंडाने भावाकडे जायचे? दिवाळी आली गेली, पण माझा भाऊ कधी दिवाळीसाठी आला नाही, ना कधी माझ्या हातावर दहा रुपये ओवाळणी ठेवली. कदाचित त्याच्या गरजा खूप वाढल्या होत्या किंवा महागाईच इतकी वाढली होती की बहिणीच्या ओवाळणीसाठी पैसे नव्हते. गरीब लोक बिचारे. जी बहीण रात्री जागून भावाच्या यशासाठी प्रार्थना करत होती ती आज अशा परिस्थितीत आली होती. पण भावाच्या हृदयात माझ्यासाठी जराही ममता नव्हती.
मी माझा चेहरा झाकला की कुठे वहिनीने माझे हाल पाहून तिच्या कपाळावर आठ्या उमटू नयेत. कदाचित मला गरीब समजून ती रेशन देईल, पण नणंद म्हणून कधीही नाही. मी दरवाजावर टकटक केली. दरवाजा वहिनीने उघडला. मी म्हणाले, ताईसाहेब, दिवाळीचा महिना आहे. घरात मुले भुकेने तडफडत आहेत. देवासाठी मला पीठ, डाळ, तांदूळ तरी घेऊन द्या. वहिनी म्हणाली, चल निघ इथून. आमच्या आधीच रेशन वाटून झालं आहे. मी म्हणाले, देवाच्या नावाने काहीतरी द्या ताई, किमान तुमच्या मुलांच्या नावाने तरी द्या. पण वहिनीने माझ्या तोंडावर दरवाजा लावून घेतला. मी विचारही करू शकत नव्हते की माझ्यासोबत असा व्यवहार केला जाईल. अगदी त्याच वेळी माझा भाऊ गाडी घेऊन तिथे पोहोचला. माझी पुतणी आणि पुतणे गाडीत बसून बर्गर खात होते. गाडीतून उतरल्यावर त्यांनी अर्धे अर्धे खाल्लेले बर्गर कचराकुंडीत टाकले आणि घरात निघून गेले. भाऊ माझ्यासमोर उभा राहिला तर मी माझ्या चेहऱ्यावरील चादर काढली. कदाचित माझ्या अवस्थेकडे पाहून माझ्या सख्ख्या भावाचे हृदय वितळेल असे मला वाटले. पण त्याने मला पाहिले आणि नजरेला नजर देण्याऐवजी तोंड वळवले. तो म्हणाला, काय झालं? मी म्हणाले, माझी मुले भुकेली आहेत. तो म्हणाला, तू व्यवस्थित आहेस, कुठेतरी काम कर. मी म्हणाले, भाऊ, माझी मुले उपाशी मरत आहेत. देवासाठी मला काहीतरी दे. माझ्यावर दया कर. तो म्हणाला, माझं धान्य वाटप झालं आहे. आता माझ्याकडे काहीच नाही. माझ्या डोळ्यात अश्रू आले. माझा भाऊ खिशातून सिगारेट काढून तोंडात धरतो आणि आपल्या घरात निघून जातो. मी फक्त पाहत राहते. मी कचराकुंडीतून अर्धे अर्धे टाकलेले बर्गर उचलले आणि माझ्या चादरीत लपेटले. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी तिथून जात असताना अचानक कोणाशी तरी जोरात धडकले. माझ्या हातातले बर्गरही जमिनीवर पडले आणि मातीने भरले. मी ते मातीने माखलेले बर्गर पाहून रडायला लागले. माझी मुले भुकेली होती. ज्या व्यक्तीशी मी धडकले होते त्याला पाहण्याची तसदीही मी घेतली नाही. सगळा पश्चाताप फक्त याच गोष्टीचा होता की माझी मुले ही मातीने भरलेली बर्गर तरी कशी खाणार? मी जमिनीवर बसले आणि ते बर्गर हातात घेतलेच होते की समोर उभा असलेला माणूसही खाली बसला. तो म्हणाला, तू राधा आहेस ना? हे ऐकताच मी बेसावधपणे त्याच्याकडे पाहिले आणि पटकन उठून उभी राहिले. मी पुन्हा ते बर्गर चादरीत लपेटले आणि भरभर पुढे चालू लागले. माझे हृदय जोराने धडधडत होते. काश त्याने मला ओळखलेच नसते. काश मी ह्या गल्लीमध्ये पुन्हा कधीच आले नसते. पण माणसाचा भूतकाळ त्याचा पाठपुरावा सोडत नाही. मीही माझ्या भूतकाळापासून सुटू शकले नव्हते. ज्या माणसापासून मी लपण्याचा प्रयत्न करत होते तोच माझ्यासमोर उभा होता. रडत रडत भरभर चालत मी पायपीट करत घराच्या दिशेने निघाले. अर्धा तास लागला मला घरी पोहोचायला. मी दरवाजा उघडला तर समोरच माझी मुले आत भुकेल्या नजरेने माझ्याकडे पाहत होती. जणू त्यांच्या डोळ्यांनी माझ्याकडे विनवणी करत होती. मी तेच बर्गर चादरीतून काढून त्यांना दिले जे मला भावाच्या घराच्या कचराकुंडीत सापडले होते. माझी भुकेली मुले ते बर्गर खाऊ लागली. माझ्या डोळ्यातून अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. अचानक भूतकाळातील काही आठवणी समोर आल्या.
राधा, एकदा तरी तुझ्या वहिनी आणि भावाशी बोल. मी तुला खूप आनंदी ठेवू शकतो. माझ्या कानात त्या व्यक्तीचा आवाज घुमला. मी म्हणाले, नाही, मी असं काही करू शकत नाही. माझ्या भावाने माझ्यासाठी जो निर्णय घेतला असेल तोच माझ्यासाठी योग्य असेल. मी कधीही तुला कोणतीही आशा किंवा वचन दिले नाही. तो म्हणाला, मी कधी काही मागितले आहे का? पण मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. तुझ्या भावाला पैसा हवा असेल तर मी खूप पैसे कमवीन, पण तू वचन दे की तू माझी वाट पाहशील. मी मात्र नकार दिला. कोणतीही आशा किंवा अपेक्षा दाखवली नाही. मला माझ्या भावावर खूप विश्वास होता. त्याने जो निर्णय घेतला असेल तोच माझ्यासाठी योग्य असेल. अजय म्हणाला, मी जात आहे. पाच वर्षांनी परत येईन. शक्य असेल तर माझी वाट पहा. हे म्हणताच तो निघून गेला. अजय आमच्या शेजारीच राहत होता. अनेकदा त्याची आई काही चांगलं बनवायची तेव्हा तो आमच्या घरात घेऊन यायचा. त्यावेळी मी घरी एकटी असायचे. तो दरवाजावर उभा राहायचा, प्लेट द्यायचा आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मितहास्य उमटायचं. मी त्याच्या हातातून प्लेट घेतली आणि जेव्हा रिकामं भांडं त्याला परत द्यायचे तेव्हा तो म्हणायचा, तू खूप चांगली आहेस, मला तू खूप आवडतेस. आणि मी घाबरून दरवाजा बंद करायचे. दरवेळी तो हेच वाक्य म्हणायचा. त्या पलीकडे तो काहीच बोलायचा नाही. एकदा भावाने त्याला पाहिले. तो मला म्हणाला, हा कोण आहे? मी म्हणाले, शेजारचा आहे. तो म्हणाला, पुढच्या वेळेस हा आला तर दरवाजा उघडू नकोस. तो खूप संतापला होता. मी घाबरले होते. नंतर भावाने सांगितले, मला एक मुलगी आवडते आणि मी तिच्याशी लग्न करणार आहे. त्याने आपल्या पसंतीच्या मुलीशी लग्न केले. मला वाटले आता वहिनी आल्यावर माझ्या आयुष्यातही शांती येईल, पण शांती कदाचित माझ्या नशिबातच नव्हती. वहिनीने घरातील सर्व कामे माझ्याकडून करून घेतली आणि भाऊही पूर्णपणे बदलला होता. ते फक्त वहिनीच्या सांगण्यावर वागत होता. एकदा अजय जेवण घेऊन आला तर मी दरवाजा उघडला. त्याचवेळी वहिनी मला खूप ओरडली आणि माझ्या गालावर जोरदार चापट मारली. माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी दरवाजा उघडला तर समोर अजय उभा होता. हातात प्लेट होती. माझ्या डोळ्यातील अश्रू पाहून तो म्हणाला, काय झाले? कोणी काही बोलले का? मी म्हणाले, कोणी नाही, काहीच नाही बोलले. मी त्याच्या हातातून प्लेट घेतली. इतक्यात वहिनी माझ्या मागे येऊन उभी राहिली. ती म्हणाली, तर हे चालले आहे इथे? तुझ्या भावाच्या आणि माझ्या नाकाखाली तू या मुलासोबत प्रेमाच्या गोष्टी करत आहेस? मी म्हणाले, असं काही नाही वहिनी. मी पूर्णपणे घाबरले होते. अजय म्हणाला, तुम्ही चुकीचं समजत आहात. वहिनी म्हणाली, मी अगदी बरोबर समजली आहे. येऊ दे तुझ्या भावाला, तुमच्या दोघांची हे थेरं त्याच्यासमोर ठेवते. हे म्हणताच वहिनी घराबाहेर निघाली आणि अजयच्या घरात गेली. तिथे त्याच्या आईशी खूप उद्धटपणे बोलली. तुझा मुलगा माझ्या नंदेला प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि कोण जाणे अजून काय काय केले असेल. जर तू तुझ्या मुलाला रोखले नाही तर मी त्याला संपूर्ण परिसरात तोंड दाखवण्याच्या लायक ठेवणार नाही. ती बिचारी साधी बाई, तिने अजयच्या तोंडावर दोन चापटा मारल्या. तो म्हणत राहिला, मी असं काही केलं नाही.
ही बाई खोटं बोलत आहे. पण त्याच्या आईने म्हटले, यापुढे तू त्यांच्या घरात जाणार नाहीस. त्याने माझ्या घरात येणं सोडून दिलं. फक्त एकदाच आला होता, जेव्हा मी छतावर कपडे वाळत घालत होते. तो म्हणाला, फक्त माझी वाट बघ, मला पाच वर्ष लागतील, पण मी तुला या दुःखातून बाहेर काढेन. हे म्हणताच तो निघून गेला. पण मी त्याची वाट पाहिली नाही. मला भीती वाटत होती की माझा भाऊ मला वाईट नजरेने पाहू नये. पण जेव्हा भावाने माझे लग्न श्यामसोबत लावले तेव्हा मला अजयची खूप आठवण आली. कारण श्याम एक चौकीदार होता. एका बंगल्यासमोर चौकीदारीचे काम करत होता आणि माझ्या वहिनीच्या सांगण्यावरून माझ्या भावाने माझे लग्न त्याच्यासोबत लावले. नकार देण्याचा हक्क तर माझ्याकडे नव्हताच, नाहीतर वहिनीने माझ्यावर कोणते कोणते आरोप लावले असते कोणास ठाऊक. मी श्यामसोबतही आनंदाने संसार केला. हे वेगळे होते की त्याचा माझ्यासोबतचा सहवास खूप कमी होता. समजत नाही आज अचानक अजय समोर का आला. मला इतक्या वर्षानंतर पाहून तो नक्कीच खूप आनंदी झाला असेल, कारण मी त्याला नाकारले होते आणि आज मी या स्थितीत पोहोचले होते. तो म्हणायचा, मी तुला खूप आनंदी ठेवेन. मी तुझ्यासाठी शहरात जात आहे. भरपूर पैसे कमावून येईन. शक्य आहे की आता वेळ पुढे सरकला असेल आणि तो सगळं विसरला असेल. वेळ खूपच पुढे निघून गेला होता. माझी दोन मुले होती आणि मी आता असह्य जीवन जगत होते. मी विचार करत होते की काहीतरी करावे. भावाच्या घरातून मी रिकाम्या हाताने परत आले होते. त्याने तर मागे वळूनही पाहिले नव्हते की त्याच्या बहिणीने त्याच्यासाठी काय काय बलिदान दिले. पण आजपर्यंत भावाने माझ्यासोबत जे काही केले तरीही मी त्याला शाप दिला नाही. माझ्या वाट्याचा हिस्सा देखील त्याने दिला नव्हता. तो म्हणायचा, सगळं काही माझं आहे. हे आई वडिलांनी सोडलेलं घर माझ्या पैशांचं आहे. बहीण मात्र त्याची नव्हती. मी या विचारांमध्ये गुंग होते की अचानक दारावर टकटक झाली. मी दरवाजा उघडला तर अजय समोर उभा होता. त्याला पाहून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, मला आत येण्याची परवानगी नाही का देणार? मी म्हणाले, नाही, माझा नवरा हयात नाही आणि मी परपुरुषांना घरात प्रवेश देत नाही. नाहीतर परिसरातील लोक माझे जगणे हराम करून टाकतील. फक्त माझ्या नवऱ्याच्या या छताखाली मी डोके लपवून बसले आहे. त्यामुळे कृपया इथून निघून जा. तो हताशपणे तिथून निघून गेला. पण दुसऱ्याच दिवशी पुन्हा दारावर टकटक झाली. मी दरवाजा उघडला तर अजयच्या हातात अनेक बॅग्स होत्या. त्या त्याने माझ्या दरवाजाजवळ ठेवल्या. तो म्हणाला, यात खाण्यापिण्याचे आणि काही गरजेच्या गोष्टी आहेत, हे ठेवून घे. मी म्हणाले, नाही, मला कोणत्याही गोष्टीची गरज नाही. देवाने दिलेले पुरेसे आहे. मी अजयचे उपकार घेऊ इच्छित नाही. तो म्हणाला, मला सगळं कळतं. जर तू हे स्वीकारलंस तर मला आनंद होईल आणि निर्धास्त राहा. हे बोलून तो निघून गेला. माझी मुले बाहेर येऊन खाण्याचे सामान पाहून खूप आनंदी झाली.
मी त्या बॅग्स घरात नेल्या. सगळं काही होतं. पीठ, डाळ, तांदूळ, साखर आणि घरातील प्रत्येक आवश्यक वस्तू. मी पीठ मळले, पोळ्या केल्या. माझ्या मुलांनी मनसोक्त जेवण केले आणि मी हात जोडून अजयसाठी प्रार्थना केली. ज्याने आम्हाला अन्न दिले, देव त्याच्या कमाईत आणखी यश देवो. काही दिवसानंतर तो पुन्हा आला. यावेळी तो दाराबाहेर उभा होता, आत आला नाही. तो म्हणाला, जर तुला मी योग्य वाटत असेल तर मी तुझा आणि तुझ्या मुलांचा आधार बनू इच्छितो. मी म्हणाले, तुझी बायको तुला यासाठी परवानगी देईल का? माझ्या प्रश्नावर तो हलकेसे हसला. तो म्हणाला, बायको आहे कुठे? जर तू होकार दिलास तर माझे घरही बसेल आणि तुझ्या मुलांना बापही मिळेल. मी तुला खूप आनंदी ठेवेन राधा. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी नकार का दिला असता? मला खरंच एका आधाराची गरज होती. दिवाळीच्या फक्त एक दिवस आधी आमचं लग्न झालं आणि तो मला आणि माझ्या मुलांना त्याच्या घरी घेऊन गेला. त्याचे घर अजूनही माझ्या भावाच्या घराच्या बरोबरीतच होते. जेव्हा माझ्या भावाने आणि वहिनीने पाहिले तेव्हा वहिनी टोमणे मारू लागली. ती म्हणाली, मला आधीच माहीत होतं की ही आपल्या नवऱ्याच्या नावावर नाही बसणार. पण यावेळी मी उत्तर दिले नाही. अजयने दिले. तो म्हणाला, जेव्हा तुम्ही सख्खे भाऊ आणि वहिनी असूनही तुमच्या बहिणीचा आधार बनू शकत नाही तेव्हा मग एका स्त्रीला असे पाऊल उचलावे लागते. अजय पुन्हा बोलला, जेव्हा सख्खे भाऊ आणि वहिनी असे असतात तेव्हा एका स्त्रीला तिचा स्वतःचा विचार करावाच लागतो. वहिनीचा तर रागाने थरकाप उडाला. ती तडक आपल्या घरात निघून गेली. पण दुसऱ्याच दिवशी माझा भाऊ हमसून रडत तडफडत आला. आपल्या घरात शिरताच त्याच्या आवाजाने माझे हृदय जोरात धडधडू लागले. त्याच्या घरातून स्पष्ट आवाज येत होते. ती फॅक्टरी ज्यामध्ये त्याने कोट्यवधी रुपये गुंतवले होते ती जळून राख झाली आहे. आता त्याचे दिवाळे निघाले आहे. त्याने अनेक लोकांकडून कर्ज घेतले होते जे आता आपले पैसे परत घेण्यासाठी आले होते आणि त्याला हे घर सुद्धा विकावे लागणार होते. माझी वहिनी आणि माझा भाऊ आता रस्त्यावर आले होते. हाच माझ्या देवाचा न्याय आहे. जर तो एका क्षणात राज्य देतो तर त्या राज्याचा गर्व करू नये, तर त्याने दिलेले धन दुसऱ्यासोबत वाटले पाहिजे. माझ्या भावाने असे केले नव्हते. आज माझ्याकडे सगळं काही होतं. माझं स्वतःचं घर, गाडी, माझी मुलं चांगल्या शाळेत शिकत होती. देवाने माझ्या संयमाचे फळ अजयच्या रूपाने दिले होते आणि माझ्या भावाच्या कृतघ्नतेमुळे त्याच्याकडून सर्व काही काढून घेतले, कारण त्याने माझा हक्क मारला होता, माझ्यावर अन्याय केला होता. आज तो बेसहारा, असहाय्य झाला होता. भाड्याच्या घरात राहत होता आणि त्याची मुलं त्याला टोमणे मारण्यास तयार होती. ते म्हणत होते, आम्हाला डाळ भाजी नाही खायची, आम्हाला मटण हवंय, बर्गर खायचं आहे. ते त्याच गोष्टी मागत होते ज्यांची त्यांना सवय होती. पण आज त्यांच्या वडिलांकडे एवढे पैसे नव्हते की त्यांच्या मागण्या पूर्ण करू शकतील. पण मी बहीण होते. माझं हृदय भावासारखं कठोर नव्हतं. प्रत्येक महिन्यात मी काही ना काही पैसे भावाच्या हातावर ठेवत होते, जेणेकरून त्याला कधीच आपल्या मुलांसाठी कुठेही जाऊन सुकलेली शिळी पोळी मागावी लागू नये.
सगळ्यांनी आपल्या बहिणींशी चांगले वागा. जर त्या विधवा झाल्या असतील किंवा बेसहारा असतील तर त्यांना एकटं सोडू नका. त्यांच्याप्रती दयाळूपणा आणि प्रेमाने वागा. कारण गरजेचं नाही की प्रत्येक बहिणीच्या आयुष्यात अजयसारखा कोणीतरी असेल. कदाचित तिला फक्त तुमच्या आधाराची गरज असेल. जर तुम्हाला katha आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.